इतर समाज आपल्या हक्कांसाठी, समाजाच्या विविध प्रश्नांसाठी एकत्र येऊन लढताना दिसत आहेत. यासाठी आपणही घटनेने दिलेल्या अधिकारासाठी समाजामध्ये जनजागृतीची आवश्यकता असून त्यासाठी सर्व धर्मांनी मिळून अल्पसंख्याक हक्क दिन साजरा करावा, कारण प्रत्येक धर्म कोठे ना कोठे अल्पसंख्याक असतोच, असे मत दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांनी केलं. दक्षिण भारत जैन सभेच्या वतीने अल्पसंख्याक हक्क दिन साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, आपल्या अल्पसंख्याक हक्कांसाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आपला समाज देशात अत्यंत अत्यल्प आहे, त्यासाठी आपले अधिकार कोणते आहेत याविषयी समाजामध्ये जनजागृतीची गरज आहे. अल्पसंख्याक हक्क दिनादिनी समाज मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन अल्पसंख्याकांबाबत चर्चासत्र संपन्न व्हावीत असं सांगितलं. तत्पूर्वी मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी अल्पसंख्याकांसंबंधी घटनेतील तरतुदी, अल्पसंख्याकांचे फायदे, त्याचबरोबर धार्मिक व भाषिक अल्पसंख्याक याबाबत उपस्थितांना माहिती देऊन समाजातील तरुण, व्यावसायिक, विद्यार्थी यांच्यासाठी विविध योजना असून त्याचा लाभ घेण्यासाठी खूप जनजागृतीची आवश्यकता असल्याचं मत व्यक्त केलं. घटनेने जैन, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन आणि ईसाई यांना अल्पसंख्याकाचा दर्जा दिला आहे. मध्यंतरी सरकारने जैन धर्माला या यादीतून वगळलं. दक्षिण भारत जैन सभेने पुन्हा लढा देऊन हा दर्जा सुप्रीम कोर्टातून पुन्हा मिळवला. सुरुवातीला महावीरांच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलन झालं. अल्पसंख्याक लढ्यासंबंधी डॉक्टर चंद्रकांत चौगुले यांनी शिरपूरकर गुरुजी, सुरेंद्र कीर्ती, पत्रकार बाळा पाटील, न्यायमूर्ती सेठी पाटील, बापूसाहेब बोरगावे यांच्या स्मृतींना उजाळा दिला. स्वागत व प्रास्ताविक केलं, तर श्री एन जे पाटील यांनी आभार मानले. कार्यक्रमास ट्रस्टी शांतीनाथ नंदगावे, डॉक्टर देवपाल बरगाले, गजकुमार उपाध्याय, अनिल बिरणाळे, बी बी शेंडगे, महावीर आडमुठे, सौ कमल मिंचे, अनिता पाटील, छाया कुंभोजकर, अंजली कोले, सुनीता चौगुले, विजया कर्वे, मीना आरवाडे यांच्यासह दक्षिण भारत जैन सभा, वीर सेवा दल, पदवीधर संघटना, जैन महिला परिषद, कळंत्रे जैन श्राविकाश्रमासह परिसरात परिसरातील बहुसंख्य श्रावक उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.